त्यानंतर कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन होईल. नंतर आपल्या सगळ्यांचीच भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यानंतर मी तयार राहायचंय गांधी विद्यालय न्यू मोंढा, परभणी, तालुका जिल्हा परभणी. मुख्याध्यापक आहेत श्री BD Anile sir आणि विद्यार्थी आहेत पवार ओमकार विठ्ठलराव. या विद्यार्थ्याला मी या ठिकाणी समोर आमंत्रित करतो. अगदी सावकाश आपण सगळ्यांनी कृपया या विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यायची आहे. त्यांच्यासाठी आपण जोरदार अशा टाळ्या वाजवायच्या आहेत. BD Anile sir आणि विद्यार्थी आहे पवार ओमकार विठ्ठलराव. यानंतर बाल विद्या मंदिर हायस्कूल परभणी, तालुका जिल्हा परभणी, मुख्याध्यापक श्री M M Borane sir आणि गुणवंत विद्यार्थी आहे, 100 पैकी 100% मार्क्स मिळवलेले आहेत. तर त्या दोन्ही विद्यार्थ्यांनी कृपया समोर यायचे. बाल विद्या मंदिर हायस्कूल परभणी, तालुका जिल्हा परभणी, मुख्याध्यापक श्री M M Borane sir. यानंतर तयार राहायचे संस्कार विद्यालय बीड, तालुका जिल्हा बीड, मुख्याध्यापक श्री विनायक जोशी मुख्याध्यापक यांचाही यथोचित असा सन्मान आणि गुणवंत विद्यार्थी सावंत मंदार रामदास. यानंतर समोर येते श्री सिद्धेश्वर विद्यालय माजलगाव, जिल्हा बीड, मुख्याध्यापक श्री निमकर संतोष बाबुराव आणि पहिल्यांदा समोर खुरपे विवेक भालचंद्र. यानंतर समोर येईल खुरपे आनंद भालचंद्र, दोघे भाऊ आहेत. श्री सिद्धेश्वर विद्यालय माजलगाव, मुख्याध्यापक श्री निमकर संतोष बाबुराव यांना विनंती असेल की कृपया तेथेच आपण थांबायचे. यानंतर मी आमंत्रित करेन देशमुख सदाशिव ऋषिकेश आणि चिरंजीव पार्थ नागरगोजे. तर या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्यांचा हा यथोचित असा सत्कार स्वीकारायचा आहे. सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करत आहेत आणि हा सन्मान करत असताना आम्हाला मनस्वी अतिशय आनंद होतोय. यानंतर मी आमंत्रित करतो पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आष्टी. पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आष्टी, मुख्याध्यापक आहेत श्री बोडके सुरेश सर आणि गुणवंत विद्यार्थी आहे भूमी आदित्य रवींद्र. गुणवंत विद्यार्थी आहे भूमी आदित्य रवींद्र. मान्यवरांना विनंती असेल की कृपया आपण या विद्यार्थ्यांना या ठिकाणी यथोचित असा सन्मान करून त्यांना प्रेरणा द्यावी.
यानंतर मी आमंत्रित करतो श्री व्यंकटेश विद्यालय अंबेजोगाई, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मुख्याध्यापकांचं नाव आहे श्री शिंदे धनंजय सर आणि गुणवंत विद्यार्थी आहे मस्के सचिन हनुमान. तर त्यांना विनंती असेल की कृपया आता आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. श्री व्यंकटेश विद्यालय अंबेजोगाई, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मुख्याध्यापक श्री शिंदे धनंजय सर आणि विद्यार्थ्यांचं नाव आहे मस्के सचिन हनुमान. यानंतर मी आमंत्रित करतो स्वर्गीय प्रमोदजी महाजन न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय अंबेजोगाई, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मुख्याध्यापिकेचं नाव आहे श्रीमती गीतांजली कुलकर्णी आणि गुणवंत विद्यार्थी आहे चिरंजीव डाके अमित अमोल. तर या विद्यार्थ्यांनी सुद्धा समोर येऊन त्याचा यथोचित असा हा सत्कार माननीय अतिथींच्या वतीने स्वीकारावा. स्वर्गीय प्रमोदजी महाजन न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय अंबेजोगाई, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड. मुख्याध्यापक श्रीमती गीतांजली कुलकर्णी आणि गुणवंत
सर, मोबाईल खाली करा तुमचा.
95 95.
आणि अभिष्टचिंतन शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व निमंत्रित शिक्षक अध्यक्ष यांना भोजन केल्याशिवाय जायचं नाही अशी आग्रहाची विनंती आहे. भोजन गोदावरी परिवारातील सर्व सदस्यांनी भोजन कक्षाकडे जायचं. आपण सत्कार नंतर करणार आहोत.
आणि गोदावरी परिवार साहेबांसोबत जेवायला बसणार आहे. शेवटी आपण कुणीही जेवण करणार नाही.
इकडे समोर बघा सर. Thank you.
साहेबांना शुभेच्छा दिल्यानंतर बाजूलाच भोजन व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी तिकडे जायचं जेवण.
आशिष ये ना, सागर ये ना.
Thank you sir. समोर बघा सर.
हा, इकडे समोर पहा सर. इकडे समोर बघा sir. Sir okay, thank you. Okay okay, चला नेक्स्ट, चला नेक्स्ट, चला चला तुम्ही या. हो हो.
खाएंगे खाएंगे.
हा सर, सर इकडे समोर
पुढे थोडासा एक कॅमेरा पुढे आण.
हा समोर सर. हा ओके.
आहेत त्यांना माझ्या काही व्यथा किंवा शिक्षकाच्या व्यथा ज्या आहेत, संस्था चालकाला सुद्धा आज पूर्वी जे ग्रँट मिळत होत्या त्या सुद्धा आज बंद झालेल्या आहेत, त्या सुद्धा सुरू केल्या पाहिजेत. म्हणून तो शिक्षक आणि संस्था चालक या सर्वांच्या व्यथा आणि कथा ज्या आम्ही तुमच्या समोर मांडतो त्या मार्गी लावाव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुनश्च या ठिकाणी विक्रम बाप्पाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्व काही त्यांच्या आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आमदार न राहता आणखीन पुढेही त्यांची वर्णी लागो अशी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांचे सत्कारमूर्ती सन्माननीय शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय विक्रमबाप्पा काळे साहेब यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आता या सत्काराला उत्तर द्यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण सर्वांनी
आज या ठिकाणी आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या नगरीचे कर्तव्यदक्ष आमदार, या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब, आमच्याच लातूरचे असलेले परंतु छत्रपती संभाजीनगर येथे कामानिमित्त आलेले आणि आता राज्यकर्ते बनलेले नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बहुजन कल्याण विकास मंत्री माननीय आमदार अतुलजी सावे साहेब, राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार कैलास पाटील साहेब, काँग्रेसचे नेते माजी आमदार MM शेख साहेब, आता तुम्हाला सोडून जाणार नाही असा दृढ निश्चय करून जे महायुतीमध्ये सामील झाले ते माजी महापौर नंदकुमारजी घोडेले साहेब, आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्रीमान डॉक्टर शिवाजीरावजी सुकरे, आपल्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती अश्विनी लाटकर मॅडम, ज्यांचा कालच वाढदिवस झाला ते आपले ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ SP Javalkar sir, व्यासपीठावर उपस्थित असलेली माझी बायको शुभांगी काळे, राज्यातून माजी मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये पहिला क्रमांक पटकावला ते भोंडवे पाटील पब्लिक स्कूलचे संस्थापक श्रीमान भोंडवे पाटीलजी, श्रीमान बनकरजी, सौ अंकिताताई विधाते, शेख मंसूरजी, मिर्झा सलीम बेगजी, चंद्रकांत बराडजी, साईनाथजी जाधव, बंटी देशमुखजी, प्राध्यापक मांटेजी, उपस्थित असलेले प्राध्यापक विजय जाधवजी, नितीनजी राठोड, श्रीमान खरात सर, घेता येतील ते सर्व शिक्षण सामाजिक क्षेत्रातील मान्यवर ज्यांचा सत्कार होणार आहे, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातून आलेले माझे गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि जे गुणवंत ज्या शाळातून आलेले आहेत त्या शाळांचे मुख्याध्यापक, संयोजक Shri Vikhe sir, Khute sir, Chadidar sir, Kavade sir, Shinde sir, Dande sir, Pardeshi sir आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि अधूनमधून फोटो काढणारे फोटोवाले मित्र, मी आपला जास्त वेळ घेत नाही. वाढदिवस हे फक्त एक निमित्त असतं. आम्हा नेते मंडळीचे वाढदिवस होतात म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं फुलं विकली जातात, गुच्छ विकली जातात, हार शाली विकल्या जातात आणि त्याच्या पाठीमागे एक अर्थकारण सुरू असतं. आणि त्या माध्यमातून वाढदिवस आपण कुणाचा करतो? लहान मुलाचा करत असतो, कारण तो कलेकलेनं वाढत असतो. आता आमची गाडी उताराला लागलेली असल्यामुळे आमचा काय वाढदिवस साजरा करायचा, परंतु एक त्या निमित्तानं सामाजिक काम व्हावं हा उद्देश वाढदिवस साजरा करण्यापाठीमागचा आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं परवा लातूरला 1 तारखेला लातूर विभागात इयत्ता SSC board परीक्षेमध्ये लातूर विभागात 3 जिल्हे येतात, लातूर, धाराशिव आणि नांदेड. या 3 जिल्ह्यामधून 100% गुण घेतलेल्या 115 विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार त्या ठिकाणी घेतलेला होता. आज छत्रपती संभाजीनगर विभागात 5 जिल्हे येतात, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यामधून 40 विद्यार्थ्यांनी 100% गुण घेतलेले आहेत. त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. खरं म्हणजे तुम्ही आम्ही जेव्हा दहावीला शिकायचो तेव्हा मॅट्रिकची बोर्ड परीक्षा, तेव्हा मॅट्रिक म्हणलं जायचं. मॅट्रिकची परीक्षा पास होणं म्हणजे फार मोठं समजलं जायचं. खेड्यामध्ये तर पोरगं 35% जरी पास झालं तरी एकदाच गंगेत घोडं नाहीली म्हणायची, आणि फर्स्ट क्लास जर पोरगं आलं तर त्याची मिरवणूक काढायची. म्हणजे एवढं कौतुक त्या काळी दहावीच्या मॅट्रिकच्या परीक्षेचं होतं. परंतु आता पोरांना 98% मार्क घेतले तरी आई वडील सारखं टोचत राहतात, त्याला रागवत राहतात की 2% कुठे गेले, तुला काय कमी केलं होतं, तुला अमुकची ट्युशन लावली, तुला रोज डबा घेऊन मी येत होते, तुला रोज स्कूटीवर जाऊन सोडत होते, 2% कसे काय कमी पडले. हा त्रास आमच्या मुलांना सहन करावा लागतो. ही वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी विसरलेली नाही. पण याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी अभ्यास करतायत, त्या ठिकाणी मेहनत करतायत, जिद्द ठेवतायत आणि 100 पैकी 100 मार्क, 100% मार्क घेण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडली पाहिजे. या उद्देशानं सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्हा राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या वतीनं आज हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण आता ऑनलाईन प्रवेश सुरू आहेत, काही दिवसामध्ये ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण होणार आणि त्या त्या महाविद्यालयात त्यांना प्रवेश त्या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर ही प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन राहावी यासाठी सुद्धा तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड मॅडम असताना हा निर्णय शासनाने आणलेला होता. परंतु त्याला आम्ही विरोध केला की बाबा याची गरज कुठे आहे, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहे, पुणे असेल, मुंबई असेल, त्या ठिकाणी नागपूर असेल, कारण नगरं लांब लांब असतात. वसई कुठं, विरार कुठं, बोरिवली कुठं आणि मुंबई शहर कुठं, या लोक मुलांना तिथं यायला विल्सन कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं झालं तर इतक्या लांब तो विद्यार्थी ऍडमिशनसाठी खेटा मारू शकत नाही आणि म्हणून त्याला घर बसल्या ऑनलाईन व्यवस्था व्हावी म्हणून साठी ऑनलाईन आणलं आणि आपण ते ऑनलाईन फक्त 3 शहरं सोडून सगळीकडं रद्द करून घेण्याचं काम केलेलं होतं. परंतु आता या वर्षी मात्र शासनाने ही योजना आणली, परंतु ती पूर्णपणाने फसण्याचं काम झालेलं आहे. अनेक निवेदनं शिरसाट साहेबाकडे आलेत, अनेक निवेदनं सावे साहेबाकडे सुद्धा आलेत. ती दागाभुशी आमच्या शिक्षण मंत्री यांच्या कानावरती घालण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु नक्कीच पुढच्या वर्षीपासून हे ऑफलाईन पद्धतीनंच प्रवेश 11वीचे व्हावे यासाठी सुद्धा आम्ही व्यासपीठावरील लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काळजी घेऊ, हा विश्वास सुद्धा या निमित्तानं इथं बसलेल्या माझ्या पालक, विद्यार्थी आणि सर्व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षक मंडळीला आणि संस्था चालकाला मी या ठिकाणी देऊ इच्छितोय. मित्रांनो, या निमित्तानं कालच सभागृहात आपण पाहिलं असेल, प्रतिनिधित्व मी त्या ठिकाणी करतोय, त्यांच्या हक्कासाठी लढण्याचं काम मी सातत्याने त्या ठिकाणी करत आलोय. आणि म्हणून काल सभागृहामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा प्रश्न उपस्थित झालेला होता आणि सरकारला ठणकावून सांगितलं की बदलापूर सारख्या घटना घडतात, त्यामुळं शाळेमध्ये शिपाई हा वेतन श्रेणीतच नेमला पाहिजे, तो कंत्राटी पद्धतीने नेमता कामा नये. ही भूमिका घेण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं, कारण ही राज्यातली 65,000 पद आहेत. एकीकडे आपण नोकऱ्या देण्याचं सरकार घोषणा करतंय आणि दुसरीकडे मात्र जी पदं बजेटरी आहे ज्याला ऑलरेडी बजेटची प्रोव्हिजन आहे, पायाभूत पद आहे, ती पदं मात्र कायमस्वरूपी आपण घालवतोय, हे काही योग्य होणार नाही. शाहू फुले आंबेडकरांचं राज्य म्हणून आपण त्या ठिकाणी वाटचाल करतोय, त्यामुळे ही पदं राहिली पाहिजेत आणि ही शिपाईची पदं वेतन श्रेणी भरली पाहिजे. म्हणून साठी सुद्धा माझ्या सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदारांना घेऊन सभात्याग करण्याचं काम सुद्धा एम एम शेख साहेब काल आम्ही त्या ठिकाणी केलं. आपण सर्वांनी व्हिडिओ त्याचा त्या ठिकाणी पाहिलेला. काल आमच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न सुद्धा मी त्या ठिकाणी लावलेला होता, कारण 1 नोव्हेंबर 5 पूर्वी या राज्यामध्ये देशामध्ये जुनी पेन्शन योजना होती, परंतु तुमची शाळा टप्पा अनुदानावर आहे. तुमची शाळा 1 नोव्हेंबर 5 नंतर 100% आली, तर त्यात आमचा दोष नाही, सरकारकडे पैसे नव्हते म्हणून तुम्ही उशिरानं अनुदान दिलं, पण आमची नियुक्ती मात्र 1 नोव्हेंबर 2005 चीच आहे, त्यामुळे आम्हाला जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. ही आग्रही भूमिका मांडण्याचं काम सुद्धा आपल्या वतीनं काल सभागृहामध्ये करण्याचं काम मित्रांनो त्या ठिकाणी केलेलं आहे. आज टप्पा अनुदान शासनाने दिलेलं आहे, आम्ही लढलो भांडलो म्हणून कायमस्वरूपी निघाला. आता 20%, 40%, 60% शाळा आल्या, परंतु पुढचा 80% टप्प्याचा GR निघाला, पण तरतूद त्या ठिकाणी झालेली नाही. लाडक्या बहिणीनं थोडंसं आमच्या सरकारला जरा अडचणीत आणण्याचं काम केलं. अडचणीत म्हणण्यापेक्षा थोडासा निधी जास्त तिकडे जातोय, त्याच्यामुळं त्याची झळ आमच्या शिरसाट साहेबाला सुद्धा बसते. त्याच्यामुळं लाडक्या बहिणीला देऊ नका असा आमचा विरोध नाहीये, त्यांनाही द्या आणि लाडक्या भावाला सुद्धा द्या, ही आमची मागणी राज्य सरकारकडे त्या ठिकाणी आहे. त्यामुळं टप्पा अनुदानानुसार 80% आणि 100% अनुदान सुद्धा शासनानं द्यावं, ही जागरे भूमिका आमच्या राज्य सरकारकडे आहे आणि त्याचाही निर्णय केल्याशिवाय आम्ही स्वस्थ राहणार नाही, ही ग्वाही सुद्धा आपल्याला या निमित्तानं मी या ठिकाणी देतोय. आज अविनाश काळे आमचे बसले, सामाजिक न्यायमंत्री इथे बसलेले आहेत. 288 केंद्रीय आश्रम शाळांना अनुदान द्यावं यासाठी मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना बोलवून मंत्रालयामध्ये बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना सांगून याच्यामध्ये आम्हाला निर्णय करायचा हे सुद्धा ठणकावून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं निश्चितपणानं मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या 288 केंद्रीय आश्रमशाळांना अनुदान मिळण्याचं काम सुद्धा आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वाखाली नक्की होईल असा आशावाद सुद्धा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतोय. आज आम्हाला आनंद होतोय की छत्रपती संभाजीनगरला अतुल सावे साहेब असतील, माननीय संजयजी शिरसाट साहेब असतील, हे दोन्ही वजनदार मंत्री, एक मुख्यमंत्र्याच्या जवळचा, दुसरा उपमुख्यमंत्र्याच्या जवळचा असा असल्यामुळं आणि काय उरलं सुरलं तर मी त्यांना सांगायला असल्यामुळं नक्कीच या छत्रपती संभाजीनगरचा विकास त्या ठिकाणी झाल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही. कारण मराठवाड्याचं
एक बार कोडेले जी, डीन शिवाजी सुकळेजी, शिक्षण अधिकारी अश्विनीताई नाटकर आणि विक्रम काळे आजपर्यंत जे यशस्वी झाले त्याच्या मागे पाठीमागे खंबीरपणे उभा राहणाऱ्या आमच्या वहिनी शुभांगीताई काळे, प्राध्यापक SP Jawalkar sir, Chandrakant Bhalak sir, Hanumantraoji Gondwe, Rathod sir, Govind Gonde sir, Rajendra Wadi, Kishor Nagare, अंकिताताई विधाते, तळेगावकरताई, शिवाजीराव बनकर, संजय पवारजी, सर्वच उपस्थित शिक्षक, विद्यार्थी, मित्र आणि माझ्या बंधू आणि भगिनी. कार्यक्रमाला बरेच उशीर झाला. ते शिरसाट साहेबांना काय करायचं, तुम्ही पत्रिकेमध्ये एक तास अगोदरचा टाइम छापा. हो शिरसाट साहेब, बरोबर ना? एक तास अगोदर छापायचा टाइम. पण चांगलं आहे ते आले, आता जास्त भाषण करतील, कारण की त्यांचं भाषण ऐकायला सगळेच थांबतात. आज या ठिकाणी काळे साहेबांचा वाढदिवस आहे. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आला, हेच दाखवते की मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्याचं नेतृत्व करत त्यांनी सगळ्यांशी जी जवळीक आणि मैत्रता निर्माण केलेली आहे. आणि नेहमीच जसं MM शेख साहेबांनी सांगितलं की शिक्षकांचा विषय असो, प्राध्यापकांचा विषय असो किंवा शाळेचा विषय असो, असे अनेक विषय घेऊन नेहमी मंत्रालयात मंत्र्यांकडे जाणं, मुख्यमंत्र्यांकडे जाणं, उपमुख्यमंत्र्यांकडे जाणं आणि ते विषय मार्गी लावणं, हे मी जसं MM साहेब तुम्ही बघितलंय तसं मी बघतो. मंत्रालयातच असतो 3 दिवस. त्यावेळेस काळे साहेब नेहमीच सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन ते मांडत असतात. विधान परिषदमध्ये पण नेहमी त्यांचा कुठलाही विषय असो त्या विषयावर अभ्यास करून अतिशय उत्कृष्ट असं प्रश्न उत्तर असतील, लक्षवेधी असतील, प्रत्येकामध्ये त्यांचा सहभाग असतो. सांगण्याचा उद्देश एकच आहे की एक अभ्यासू आमदार म्हणून त्यांचं नाव आहे. आणि नक्कीच काळे साहेब अजितदादा नंबर लावतील लवकर. शिरसाट साहेबांना जरा पकडा, त्यांचा वशिला सगळीकडे चालतो. मला बी मंत्री त्यांनीच केलं. आज काळे साहेब आमच्या लातूर जिल्ह्यातून आले, म्हणजे स्वर्गीय वसंतरावजी काळे साहेब मी म्हणजे लहान असतानापासून बघायचो त्यांना. माझे काका, माझे चुलत भाऊ वगैरे यांच्याकडे नेहमी साहेबांचं येणं जाणं होतं त्या काळामध्ये आणि नेहमी आम्ही बघायचो. आणि त्यांचा पण एक रुबाब होता, ते पण शिक्षक आमदार निवडून आले आणि त्यांनी पण या मराठवाड्यात नाव केलं. तसंच काळेसाहेबांनी पण, विक्रमजींनी पण त्याच पद्धतीने संपूर्ण मराठवाडा नेता महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे. आज त्यांचा आपण इकडे अभिषेचन सोहळा सगळ्यांनी मिळून साजरा केला, त्यांचा मानपत्र दिलं. खरोखर जे कौतुक त्याच्यात लिहिलं ती खरी गोष्ट होती, सगळ्या खरी गोष्टी त्यांनी लिहिल्या, असं काही ॲडिशन करून लिहिलं नाही, म्हणजे कोणाच्या प्रेशरमध्ये लिहिलं नाही. तुमच्या खरोखर कौतुक त्यांनी केलेलं आहे आणि त्या कौतुक तुम्ही केलेल्या आजपर्यंतच्या तुमच्या आज कंटिन्युअस 4 वेळेस तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात, काम करत राहिला आणि असंच आपण आपल्या हातून अजून भरपूर काम हो, या मराठवाड्याचा, या महाराष्ट्राचा विकास आपल्या हातून घडो, हीच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जे आज गुणवंत विद्यार्थी ज्यांचा इकडे सत्कार होणार आहे त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आता तुम्ही तुमच्या भाषणात सांगितलं की पूर्वी मॅट्रिक पास झाला तर लय त्याचं बाण माझ्या वाजायची, आता 100 मार्क मिळाले तरी 6 लोक असतात, 8 लोक असतात, 10 लोक असतात, प्रत्येकाला 100 मिळते आणि त्याच्यामुळे कॉम्पिटिशन खूप झाली आहे, खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे. शिक्षक लोकांना पण आजकाल लई बोंडवे साहेब टेन्शन होते, आपला किती पर्सेंट रिझल्ट लागला, शाळेचा किती लागला, हो बरोबर ना. आणि तर अतिशय एकदम सध्या कॉम्पिटिशन आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये सगळ्या शाळाचे लोक, सगळे शिक्षक लोक अतिशय परिश्रम घेतात आणि आपला विद्यार्थी चांगल्या मार्काने चांगल्या स्थानावर जावं. येणाऱ्या काळामध्ये आपल्या या सगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून या देशाचे नागरिक आपण घडवणारी मंडळी आहे आणि आपण नागरिक घडवत असताना आपल्यावर एक मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी तुम्ही योग्य तऱ्हेने पार पाडतात. सगळे संस्था चालक पण आहेत, शिक्षक पण आहेत, सगळे आहेत, विद्यार्थी पण आहेत, सगळ्यांवर या महाराष्ट्राच्या, या देशाच्या आणि माननीय नरेंद्र मोदीजी नेहमी सांगतात की युवा पिढीच्या हातात बराड सर येणारा काळ हे युवा पिढीचं आहे आणि त्याच्यामुळे शिक्षकांमध्ये मोठी जबाबदारी आहे की विद्यार्थी घडवणं, त्यांना चांगलं शिक्षण देणं, त्यांचं चांगलं, कारण की पुढे देशाचं भवितव्य युवा पिढीकडे राहणार आहे, त्यावेळेस ते युवांना संधी मिळावी याकरता हे आपण त्याच पद्धतीने आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पण शिक्षणाला अतिशय महत्त्व देतात. अनेक वेळेस आमचे राजेंद्र वाणी आहेत, मागे 20%चं जे 40% झालं त्यावेळेस सगळे शिक्षक मुंबईत ठाण मांडून बसून होते.
आपल्या शहराचं वैशिष्ट्य असं आहे की राजकीय पक्षात कोणते असलं तरी काही हरकत नाही, परंतु सर्वांनी एकत्रित आले पाहिजे ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे. आणि मला शिक्षक मतदारसंघामध्येच ती जाणवती की सगळेजण एक येतात म्हणून. आणि शिक्षक एकत्र येणं किती अवघड असतं हे तुम्हालाच माहिती. तुम्ही एकत्र आला याचा अर्थ सगळं अलबेल आहे असं समजायला हरकत नाही. माझे एक शिक्षक होते, मी शिक्षकांचा एक सन्मान वेगळ्या पद्धतीने करत असतो. मी महात्मा फुलेचा विद्यार्थी. माझे शिक्षक होते पाटील सर. पाटील सर म्हणले नावातही पाटील होता आणि कडकही तेवढाच होता. त्या काळामध्ये नववी दहावीला ते बीजगणित शिकवायचे. त्या टायमाला आम्ही त्यांच्या अनेक चांगल्या पद्धतीने छड्या आम्ही खाल्लेल्या आहेत. आता तुम्हाला मारायचा अधिकार पण नाही, चापट मारली की दुसऱ्या दिवशीच घरी. परंतु त्या काळामध्ये ते पाटील सर असे होते की होमवर्क केला नाही तर ते सांगायचे की शिरसाटाचा 10 छड्या खायच्यात, आणि होमवर्क न करणाऱ्यामध्ये सर्वात आघाडीवर मी असायचो. म्हणून तुम्हाला कळलं असेल की लहानपणापासून माझ्यातले किती गुण चांगले होते. राजकारणामध्ये हे महत्वाचं असतं. बंडखोरी अशी केली तीच तुमच्या लक्षात राहते, मी लहानपणापासून बंडखोर आहे. आणि म्हणून मग शाळेमध्ये सर म्हणायचे का सातत त्याला माहितीच आहे का हे तर कार्ट याला तर उभं करायचंच करायचं. मग शिरसाट छडी कोणती खाशील, तर ती केन हातात असायची तर एक एकच्या 10 छड्या खायच्या का 5च्या 2 खायच्या. त्याच्यातही आमचा स्मार्टपणा. मी सांगायचो सर 5ची 1 मारा, या हातावर एक, ह्या हातावर एक मारायचे, तर ते केन पूर्ण मागे घ्यायचे आणि अशी काही हातावर मारायचे की हात तो 2 दिवस सुजलेलाच असायचा. घरी जा तर बापाला सांगता येत नाही, त्यांनी 2 छडा मारला, बाप 2 लात मारेल. त्यावेळेला तशी परिस्थिती होती, तू का शिकला नाहीस, मी मेहनत करतो तुला शिकायला पाठवलं तर तू शिकला नाही, हा तुझा दोष आहे. वडील माझे कधीच शाळेत आले नाही आम्हाला घ्यायला, कधी रिझल्ट पाहायला आले ना. ते सांगायचे तुझं काम तू कर ना, तुला सांभाळायचं काम माझं आहे, तुला मोठं करायचं काम माझं आहे, परंतु भविष्य घडवायचं जर असेल तुला अभ्यास केला पाहिजे. पण त्या टायमाला एवढं कळायला असतं तर मी आज कुठे असतो. पण बरं झालं तिकडं नाही गेलो, या ठिकाणी चांगलं आहे.
मोठमोठ्या अधिकाऱ्यांना, शिकलेल्या अधिकाऱ्यांना पाहतो, IAS अधिकाऱ्याला पाहतो, IPS अधिकाऱ्याला पाहतो, नंतर माझ्या मनाला एक समाधान वाटतं, बरं झालं आपण या लाईनीमध्ये नाही बसलो म्हणून. वडील म्हणजे तू काय, तू तुझं काम कर, परंतु एक लक्षात ठेव, ते सर मला एका कार्यक्रमामध्ये भेटले. तापड्या रंगमंदिरला एक कार्यक्रम होता, उद्योगपती होते मोठे, दूध कंपनीचे सगळेजण होते, बाकी कंपनीचे होते, सगळेजण कोर्टमध्ये होते. मी त्याच्यात एक कार्यक्रम वगैरे सर्व झाला. 7वी 8वीचा 9वी 10वीपर्यंत शिकवणारे सर 30 वर्षानंतर मला कधी ते भेटतायत. माझ्याही लक्षात नव्हतं की कोण सर आणि काय सर. ते सर आता आले, मला भेटले, मला नमस्कार केला. कार्यक्रम संपला, तापड्याचं खाली उतरत होतो, त्यांनी मला नमस्कार केला, शिरसाट साहेब कसे आहात? वयानुसार वाकलेले, चेहऱ्यावर सुरकुत्या, पण मी म्हणलं या माणसाला कुठेतरी पाहिलेले. लक्षात आलं, अरे हेच ते पाटील सर ज्यांनी 5-5च्या छड्या आपल्याला मारलेल्या आहेत. मी नम्रपणे बोललो, मला शिरसाट साहेब नका म्हणू. त्यांच्या पाया पडलो आणि त्यांना सांगितलं, मला एकदा संजय म्हणा, मला एकदा संजय म्हणा तुम्ही.